नमस्कार. भारतीय शेअर बाजार 19 फेब्रुवारीला सलग पाचव्या दिवशी वाढीसह बंद झाले. सेन्सेक्स 281 अंकांच्या उसळीसह बंद झाला, तर निफ्टी 22,100चा टप्पा पार केला. स्मॉल कॅप शेअरमध्ये जोरदार वाढ दिसून आली आहे. व्यवहाराच्या शेवटी बीएसई सेन्सेक्स 281.52 अंकांनी 0.39% वाढून 72,708 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 81.55 अंकांच्या आणि 0.37% वाढीसह 22,122.25 वर बंद झाला. बीएसई सेन्सेक्समधील 17पैकी 30 शेअर्स वाढीसह बंद झाले, तर उर्वरित 13 शेअर्स घसरणीसह बंद झाले. एनबीसीसी इंडिया. बांधकाम विभागातील सरकारी कंपनी एनबीसीसी इंडियाला 369 कोटी रुपयांच्या तीन ऑर्डर मिळाल्या आहेत. कंपनीला झाशीच्या राणी लक्ष्मीबाई केंद्रीय कृषी विद्यापीठाकडून पायाभूत सुविधांच्या कामासाठी 331.9 कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. याशिवाय कंपनीला तेलंगणा उच्च न्यायालयाकडून सिंगल कोर्ट कॉम्प्लेक्स आणि निवासी क्वार्टरसाठी 12.17 कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. कंपनीला Institute of Chartered Accountants of इंडियाकडून 24.98 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. एनबीसीसीचे शेअर्स 19 फेब्रुवारी रोजी एनएसईवर 4.98 टक्क्यांच्या वरच्या सर्किटसह 141.30 रुपयांवर बंद झाले. शेअरचा 52 वीक हाय 176.85 रुपये. तर गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये प्रचंड वाढ झाली आहे. गेल्या 2 वर्षात शेअर 323.05 टक्क्यांनी वाढला आहे. Whirlpool of India. Whirlpool of इंडियामध्ये मंगळवारी एक मोठी ब्लॉक डील होऊ शकते. वर्लपूलमध्ये 45 करोड डॉलरची ब्लॉक डील होऊ शकते. ब्लॉक डीलद्वारे प्रमोटर 24% स्टेक विकू शकतात. ब्लॉक डीलसाठी 1230 रुपये प्रति शेअर फ्लोअर प्राइस शक्य आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1331 रुपयांवर बंद झाला. या स्टॉकमध्ये 3 महिन्यात 15% आणि 3 वर्षात 45 टक्क्यांनी घसरण झाले आहे. ब्लॉक डील म्हणजे नेमकी काय? काहींना प्रश्न पडलाच असेल, ब्लॉक डील म्हणजे काय? तर ब्लॉक डील हे असे डील असतात की ज्यात एकाच वेळी 5 लाखपेक्षा जास्त शेअर्स किंवा 5 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या शेअर्सचा व्यवहार होतो. मार्केटमधील ब्लॉक डील एका विशिष्ट वेळीच होतात आणि त्याची किंमत बँड देखील निश्चित केलेली असते. ब्लॉक डील ऑर्डर 100% पूर्ण झाल्यावरच डील पूर्ण मानली जाते. मार्केट ब्लॉक डीलवर लक्ष ठेवून असते. यावरून मार्केट पाहते की कोणत्या गुंतवणूकदाराचा शेअरवरील विश्वास वाढत आहे किंवा कोणाचा विश्वास कमी होत आहे. सीआयई ऑटोमोटिव्ह कंपनीने आपले तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. कंपनीने निकालांसोबतच डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनी 5 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड देणार आहे. यापूर्वी कंपनीने फेब्रुवारी 2023मध्ये गुंतवणूकदारांना 2.50 रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड दिला होता. सोमवारी एनएसईवर कंपनीचे शेअर 0.07 टक्क्यांच्या वाढीसह 483.25 रुपयांवर बंद झाले. शेअरचा 52 वीक हाय 579.75 रुपये इतका आहे.
डिसेंबर अखेर संपलेल्या तिमाहीत कंपनीने 168.9 कोटी रुपयांचा नफा नोंदवला आहे. एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीला 657.8 कोटी रुपयांचा तोटा झाला होता. कंपनीचे उत्पन्न 2246.8 कोटी रुपयांवरून 2240.3 कोटी रुपयांवर आले आहे. कंपनीचा इबिटा वाढून 327.2 कोटी झाला आहे, की जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीमध्ये 292.3 कोटी होता. कंपनीचे मार्जिन 13 टक्क्यांवरून 14.6 टक्क्यांपर्यंत वाढले. कोटक महिंद्रा bank limited. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने व्यवस्थापनातील बदलाबद्दल माहिती दिली. सोमवारी कंपनीचे शेअर 0.22 टक्क्यांवरून घसरून 1731 रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की देवांग घिवाला यांची CFO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ONGC. बाजार बंद झाल्यानंतर सरकारी कंपनी ONGCने मर्जरची मोठी घोषणा केली आहे. सोमवारी कंपनीचे शेअर्स 0.55 टक्क्यांनी घसरून 274 रुपयांवर बंद झाले. कंपनीने सांगितले की ONGCची उपकंपनी IEL इतर पाच उपकंपन्यांचे मर्जर करेल. ONGCची उपकंपनी IEL इतर पाच उपकंपन्या IECL, IENL, RHL, BHL आणि सेल स्वतःमध्ये विलीन करेल. LT Mindtree limited. कंपनीचे शेअर्स सोमवारी 1.20 टक्क्यांनी घसरले आणि 5514 रुपयांवर बंद झाले. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की कंपनीने GenAI powered autonomous sourcing platform Navisource.ai launch केले. Deepak Fertilisers and Petrochemicals Corporation Limited. सोमवारी कंपनीचे शेअर्स किंचित घसरणीसह 494 रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की त्यांनी LNGसाठी इक्विनॉर सोबत 15 वर्षांचा पुरवठा करार केला आहे.